अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, महामंत्र हा माझे पूजन. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, महामंत्र हा माझे पूजन. तुझ्या दर्शने होई पावन, तुझ्या दर्शने होई पावन. अवघे माझे तन मन जीवन. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, महामंत्र हा माझे पूजन. तू करुणामय करुणासागर, देई सुख तव रूप मनोहर.
तू करुणामय करुणासागर, दे सुख तव रूप मनोहर. आनंदाचा लाभे ठेवा, दारी तुझिया येता देवा. रातंदिन मी करीते धावा, रातंदिन मी करीते धावा. माझी करीसी तूच राखण. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, महामंत्र हा माझे पूजन. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, महामंत्र हा माझे पूजन.
चप्पल काढ दे.
नाम तुझे मी जपता जपता, जाय विरुनिया भवभय चिंता. नाम तुझे मी जपता जपता, जाय विरुनिया भवभय चिंता. तेव्हा कळते स्वामीनाथा, मज सांभाळे तुझी ममता. तुझ्या कृपेच्या वर्षावाने, तुझ्या कृपेच्या वर्षावाने, मातीचेही होई चंदन. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, महामंत्र हा माझे पूजन. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, महामंत्र हा माझे पूजन. तुझ्या दर्शनी होई पावन, तुझ्या दर्शनी होई पावन. अवघे माझे तन मन जीवन. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, महामंत्र हा माझे पूजन. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, महामंत्र हा.
माझे
क्या बात है. साक्षात सरस्वतीचं रूप आपण या इथल्या पृथ्वीलोकात जिला बहाल केलं, त्या भारतरत्न गानसम्राज्ञी लता दिदीने गायलेलं हे गाणं केतकी भावे जोशीने तितक्याच ताकदीने गाण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नांसाठी एकदा दाद देऊया आपण.
अरे ही प्रियंका राहिली कुठे?
आणि कसं असतं बघा, आनंद देतो आपण पण त्याचं समाधान आपल्याला मिळतं. त्यामुळे तिच्या त्या सगळ्या महामंत्रामध्ये, नामस्मरणामध्ये बाकीचे सगळे गायक आपला सूर मिसळतात. यालाच खरं तर नामस्मरण म्हणतात किंवा महामंत्र म्हणतात. नामच जर अक्षर उलटं केली तर मना होतं, म्हणजे नामस्मरण करायचं ते मनापासून, नाम घ्यायचं ते मनापासून. खरं तर आता खूप तरुण मुलं मुली किंवा आपणही सगळे आता विज्ञानाकडे जास्त अधिक झुकतो आहे. म्हणजे त्या भाषेत सांगायचं झालं तुम्हाला कम्प्युटरच्या भाषेमध्ये तर खरं तर स्वामींचं वायफाय सगळीकडे उपलब्ध आहे असं म्हटलं तर चालतं. स्वामींचं वायफाय अगदी सगळीकडे उपलब्ध आहे, कोणीही ते फुकट वापरू शकतो. त्याला पासवर्ड आहे फक्त नामस्मरण. ते जर असेल तर आपण कधीही कुठेही त्यांच्या नेटवर्कमध्ये येतो. इतकं सोपं आपल्याला स्वामी सांगतात, पण त्यासाठी मात्र आपल्याला कायम त्यांच्या सानिध्यात, त्यांच्या नामस्मरणात पाहिजे. तर मग मात्र आपल्याला कुठलंही संकट येणार आहे.
अरे यार, माझा रिचार्जच नाही. राहुल, फोन लाव तिला.
अहो, संकट आली तरी सुद्धा आपल्याला ती मात करण्याची शक्ती जी आहे ती आपल्याला स्वामी देतात. आणि असाच गजर आता आपण करणार आहोत. अमोल बावडेकर आणि आमचे बाकीचे सगळे गायक त्या गजरामध्ये सामील होतील. आपणही सगळे भक्त आहात, आपण या गजरामध्ये सामील व्हा.
अरे आम्ही ना आतमध्ये आलो पूर्ण आहे. तू कुठे आहे अजून?